राष्ट्रीय महिला अध्यक्षा अलका लांबाजी आणि मुंबई अध्यक्षा रजनी शेट्टी यांच्या निर्देशानुसार ईशान्य मुंबई महिला काँग्रेसच्या वतीने 14 ऑगस्ट रोजी भांडूप वॉर्ड 116 काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर सायंकाळी 7 वाजता मतदान चोरी आणि SIR विरोधात मशाल मोर्चा काढण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोषणाबाजीही करण्यात आली आणि कार्यकर्त्यांनी मशाली हातात घेत परिसरात चांगली गर्दी जमली आणि नागरिक कुतूहलाने हा मोर्चा पाहू लागले. लाजवंती शेट्टी, ईशान्य मुंबई महिला अध्यक्षा यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम सफल झाला. या कार्यक्रमात MRCCचे सरचिटणीस विजय पांडेजी, भांडूप महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा मनीषा भोसले, अधिवक्ता धनंजय भोसले, घाटकोपर पश्चिम तालुका अध्यक्ष ज्योती ढेपे, ब्लॉक अध्यक्ष संदीप मांजरेकर, संतोष निषाद, ब्रिजमोहन शर्मा, सायमन आल्मेडा व त्यांचे प्रभाग अधिकारी आदी उपस्थित होते. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.